माणिक बाबांशी बोलून झालं पुन्हा नंतर एकदा,
हॅलो. हां.
म्हणजे त्यांच्या तर खूप तिखट प्रतिक्रिया होत्या पूर्ण. म्हणजे मुख्यमंत्री वगैरे तिकडे येणार आहेत आता, तर ते म्हणले त्यांना येण्याच्या अगोदर आम्ही ह्या गोष्टीबद्दल तर प्रस्ताव देणारच आहे ते एक ओतूरमधून.
बरं बरं. हम्म.
आणि म्हणत होते की ज्या ठिकाणाहून जे प्रेमी आहेत किंवा तुकोबारायांवर श्रद्धा ठेवणारे लोक, त्यांनी प्रत्येकाने प्रत्येक जिल्ह्यात तालुक्यात केस करा त्यांच्यावर. आणि ही प्रवृत्ती नष्ट झाली पाहिजे.
हम्म.
ही प्रवृत्ती जर पुन्हा वाहत गेली आणखी तर असे भरपूर लोक आहेत.
नाही नाही, काय होतं लोक बोलून जातात, माफी मागतात आणि विषय संपून जातो.
नाही, संपला नाही पाहिजे ह्यांना.
हम्म.
आज एका कीर्तनात नाही महाराज, त्यांचे मी खूप कीर्तन चेक केली तर त्यांनी ते मांडलेले, त्याच्या पूर्ण लिंक माझ्याकडे वाटलं तर पाठवून देतो.
हम्म. या अगोदर आपल्याला कळलं असतं ना, इतकं पुढं प्रकार गेलं नसतं.
नाही, जायला पाहिजे महाराज, कारण का हे आज नाही, इतरही लोक आहेत ह्या विचारांनी बोलणारे, तर्क वितर्क मांडणारे.
हो. नाही नाही, त्यांना काय नाही, फक्त हे व्यवसाय व्यवसाय म्हणून करतात, बाकी काय नाही, त्यांचं मनापासून काय नाही.
नाही, व्यवसाय तर त्यांचा आहे, ही गोष्ट तर सर्वांनाच माहिती आहे. परंतु आणि त्यांना मी अगोदर न वसंत गडकरांना एकदा भेटलो होतो ना, तर त्यावेळेस त्यांना ते सर्व पाठवून दिलेलं होतं दोन कीर्तनामधून केलं तर, तरी पण तो माणूस थांबायला तयार नाही.
हम्म. हम्म. त्यांचं फळ असं मिळतं मग मी तोपर्यंत.
म्हणून मग नाही, फळ तर हो भेटायलाच पाहिजे. आणि ओतूरमधून तर केस करतील दाखल, आम्ही इकडून पण करतोय, लातूर असेल किंवा बीड जिल्हा असेल, आणि झाल्याच पाहिजे.
हम्म. हम्म.
म्हणजे त्यांचं त्या प्रवृत्तीला खंडन आलंच पाहिजे.
नाही नाही, त्या व्यक्तीला आहे ना महाराष्ट्रात नाही, महाराष्ट्राच्या बाहेर सुद्धा कुठे कीर्तन करून द्यायचं नाही.
लक्ष्मण महाराजांच्या तिथं जे अध्यक्षतेखाली आहे आता ते बंकट स्वामींचं, त्यांच्याशी बोलून झालं, म्हणून तुम्ही कीर्तन कसं करू दिलं?
हम्म. हो, तुम्ही लोक बोलले का नाही तिथं?
हा, तर त्यांच्यामध्ये एक पाटील म्हणून होते, त्यांनी कीर्तनामध्ये येऊन ह्यांना मज्जाव केला होता.
बरोबर आहे. हम्म. हां.
परंतु ते पुन्हा कीर्तन वेगळ्या रूपाला जाईल म्हणून त्यांनी करू दिलं नाही.
बरं बरं.
त्यांना म्हणलं तुम्ही तुमच्या संस्थानातर्फे केस केलीच पाहिजे, नाही केली तर सर्वांचं तुम्हाला बोलणं येतील.
हम्म.
मग ते पण तयार आहेत त्या गोष्टींसाठी.
तुम्हाला महाराष्ट्रातून तुम्हाला नाव ठेवले जातील, बरोबर आहे.
हा, नाही ते ठेवणार करणारच आहेत ते पण. आणि ही गोष्ट पुढं गेली पाहिजे, एवढ्यावर नाही थांबली पाहिजे, नाहीतर अशा विचारांचे लोक भरपूर आहेत सध्या.
हम्म. नाही, खूप आहेत, खूप आहेत.
हा, राऊत बाबांशी रात्री बोलून झालं तर त्यांनी त्यांच्या कथेमध्ये पण सांगितलं की केस झालीच पाहिजे आणि हे लोक थांबलेच पाहिजेत.
त्यांना धडा शिकवायला पाहिजे. नामदेव. हम्म. हम्म.
विशेष करून माळा गळ्यात घालून जगद्गुरु तुकाराम महाराजांच्या संस्थान असेल किंवा जगद्गुरु महाराजांचेच विचार असतील कीर्तनामधून मांडायचे, त्यांच्यावर पोट भरायचं आणि पुन्हा त्यांच्यावरच ओकायचं.
परवा आहे ना, हो परवा आहे ना, त्यांना मी बरं का हे क्लिप मी पाहिल्यानंतर त्यांना फोन केला बरं का.
जगद्गुरूंचं हा
तर महाराज रामकृष्ण हरिप्रसाद महाराज म्हणले, माझा नंबर तुमच्याकडे आहे का? हो म्हणले, तुमचा मला फोन येणार आहे, मला अपेक्षितच होतं, कारण तो अभ्यास आहे आणि तुमचा फोन येणं अपेक्षित होतं आणि मला कायसाठी फोन आला हे पण माहिती आहे.
हम्म हम्म
म्हणलं तुम्ही ते केलं तर कसं केलं महाराज, मला योग्य वाटलं नाही, तुमच्या पण अपेक्षित नव्हतं.
हम्म बरोबर आहे.
महाराष्ट्रात तुम्ही एवढं कीर्तन करताय, एवढं मोठं तुमचं कार्य आहे, तुमच्याकडून करणं हे अपेक्षित नाही. तरी तुम्हाला अहो माझे सांगण्याचे उद्देश तो नव्हता, पूर्ण कीर्तन लोकांनी ऐकलं नाही तेवढीच मला क्लिप व्हायरल केली माझी सगळी कीर्तन हा मला माहिती आहे, कळलं ना त्यांचं काय म्हणणं आहे.
पूर्ण कीर्तनही ऐकल्याच्या नंतर एक हा हा
मग ते मला सांगितलं की तुकोबांचा सूक्ष्मदेहाने गेले, मग बाकीचे कशामुळे जातात म्हणलं, सूक्ष्मदेहाने जातात, स्थूल देह येतच असतो, सूक्ष्मदेहाने जातात.
हा हम्म. हम्म.
मग आणि सामान्य लोकांसाठी सारखं तुकारामांचं जीवन नव्हतं ना म्हणलं.
नाही,
अहो म्हणजे ती अवस्था होती त्यांची, वैकुंठमध्ये साध्या लोकांना प्राप्त होत नाही, ती पुढची परमस्थिती पुढची स्थिती आहे.
अहो विशेष गोष्ट हो, आणि विशेष देव इथं आले याचे पुरावे तुकाराम महाराजांनी गाथ्यामध्ये निर्वाण प्रकरणात लिहून ठेवलेत.
हो, लिहून ठेवले आहेत ना.
आले, कुठं जेवले, कुठं बसले, पुन्हा वापस 3 वेळेस कशासाठी आले, हे सुद्धा.
हो, रामेश्वर भट्टांनी इथं सगळ्यांनी संतांनी लिहून ठेवले ना.
हो, निळोबारायांनी पुन्हा त्याला प्रमाण दिलेत की देहासहित विमान आलं आणि विमान घेऊन जगद्गुरु तुकाराम महाराजांचे प्रमाण आहेत
हो, जया पूजेले आदरे पांडुरंग विमानस्थ केले प्रयाण प्रसंगी.
केले प्रयाण प्रसंगी. हे प्रमाण त्यांना नव्हतं का ध्यानात?
हो, अशी भरपूर मग
मग का बोलले? मग त्यांना मी स्वतः वैयक्तिक अर्धा तास बोललो होतो वसंतगडकरांना, आणि आरवाची भाषा एक शब्दही वापरला नाही. म्हणलं महाराज एवढं गाथ्यात आहे, तुम्ही हे प्रकरण वाचली का? ते म्हणले महाराज मी प्रकरण वाच. मग कसं बोललात म्हणलं प्रकरण वाचता, कीर्तन कसं करताय?
कसं बोलला मग तुम्ही? हो
कीर्तन कसं करताय म्हणलं प्रकरण वाचता, आणि त्या मुद्द्याला हात कसा घालताय?
हो,
नाही यापुढे मी घालणार नाही.
बरोबर आहे.
तुम्ही घातलाय हीच मोठी.
मला पण म्हणले ना महाराज याविषयी यापुढे बोलणार नाही, तरी त्यांची ती भूमिका सोडत नव्हती अगोदर.
हा
तर म्हणलं हे तुमच्यामुळे अपेक्षित नाही महाराज, तुम्ही जरा वेगळा अभ्यास करा, हे बरोबर नाही.
हा
तुम्ही आम्ही वारकरी संप्रदाय काय आम्ही मानतोच, वैकुंठ मानतो म्हणजे ते गेलेले आहेत, मानायचा प्रश्नच नाही.
हो.
त्यांचं वैकुंठगमन झालेले आणि वया सुद्धा आम्हाला परत मिळालेले आहेत, बाकीचा प्रश्नच नाही.
बरं, या व्यतिरिक्त एक गोष्ट आणखी, जे औरंगाबाद खंडपीठ आहे त्या काळामध्ये वक्ते बाबा होते, त्यांनी केस लढवली होती, तर तिथला पुरावा सुद्धा आपल्याकडे महाराज, स्वर्गगमनाचा आणि गाथ्याचा.
हम्म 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 हो आहे ना,
मग आणि आता पुढं कायदा करूनच घ्यावा लागेल, कारण का हे जे वक्तव्य करणारे जे लोक आहेत ना, आहा साळुंके यांनी जे हे केलं होतं प्रकरण, त्या प्रकरणात ती केस होती.
आहे ना, गॅजेट आहे ना आपल्याकडे. हम्म
त्यांनी जे पुस्तक लिहिलं होतं त्या पुस्तकावर पण बंदी आली.
हो हो हम्म
तर आताही त्यांची बहुसंख्य पुस्तके आहेत, त्या पुस्तकांमध्ये त्यांनी ते विचार मांडलेले आहेत. त्या पुस्तकांवर जवळजवळ त्यांचे 75 पुस्तक आहेत.
मग सगळ्या पुस्तकांना आपण आक्षेप, हो पंचायत आक्षेप घ्यायचा ना, मग सगळ्या पुस्तकात आक्षेप घ्यायचा.
आक्षेपच घ्यायचा आहे आणि कायदा झालाच पाहिजे, कारण का सकल संतांच्या विषयी आज युगपुरुष युगमातांच्या विषयी जर कोणी भावना उद्योग केला तर प्रत्येक समाज उठतो. वारकरी संप्रदाय सर्वांचाच आहे की हो.
हम्म
हा, मग वारकरी संतांवर तुम्ही का हे करताय चिखलफेक?
हो
बरं, तुम्ही करताय ना जे चिखलफेक, त्याला तुम्ही प्रमाण द्या, संतांच्या प्रमाण अभंगांचं प्रमाण तुमचं कुठंच नाहीये.
हा ना, आणि हो परमान द्या तुम्ही परमान.
आणि तुमचा तो तर्क आणि कुतर्क मांडून तुम्ही जे विचार मांडताय त्याला काही कुठंतरी अर्थ आहे का?
आणि त्यांचं म्हणणं की विज्ञानाला हे शक्यच नाही, विज्ञानाचा आपण अभ्यास केला, हे विज्ञान जे संपतं ना तिथं अध्यापन चालू होतं म्हणलं, विज्ञानाला तुम्ही काय सांगता, खूप पाठीमागे हे.
अहो, विज्ञान खूप पाठीमाग आहे. ज्ञानेश्वरीमध्ये मी विषय जवळजवळ 600 ओव्या बाजूला केलेल्या आहेत विज्ञानाच्या, की माऊलींनी तिथं विज्ञान जगद्गुरु तुकाराम महाराजांचे 40 अभंग बाजूला केलेले आहेत, की त्या अभंगामधून विज्ञान कधी सांगितलंय ह्यांचा सर्व शोध लागण्याच्या अगोदर.
हो बरोबर आहे ना, विज्ञान सांगितलेलं आहे. हम्म हम्म हो बरोबर आहे ना.
फक्त आमच्या लोकांनी त्याच्याकडे भर दिला नाही, मी त्यांना ते सर्वच पाठवून दिलं होतं.
हम्म
म्हणलं हे तुम्ही एकदा वाचा सविस्तर, जगद्गुरूंचे अभंग वाचा, जगद्गुरू एकनाथ महाराजांचे अभंग वाचा, ज्ञानोबरांच्या ओव्या वाचा म्हटलं ह्या तुमच्या विज्ञानाबद्दल.
बरोबर. हो. हम्म. हम्म.
तुम्हाला विज्ञानाची एवढीच हे आहे ना निष्ठा आहे.
बरोबर.
आम्ही विज्ञान मानतोच म्हणलं, मी स्वतः हा इंजिनियर आहे म्हटलं, विज्ञान मानत नाही अशी गोष्ट नाही, विज्ञानाच्या पुढची पायरी आहे.
हम्म. हो.
तर मग ते त्यानंतर त्यांनी कॉल वगैरे हे केला, परंतु आता ते तर एकदम ह्याच स्थितीमध्ये असणार, पण हे थांबलं नाही पाहिजे.
बरोबर आहे.
वसंत गडकर काही हे एक शरीर नाही, ही प्रवृत्ती आहे.